चला.
Thank you.
या बोलया.
तू माग बस, माग
बोला.
राहू ऐकून जागा या तुम्ही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस आज आपलं नवीन वर्ष कॅलेंडरप्रमाणे सुरुवात झालेला आहे आणि या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आणि जमलेल्या सर्व पाहुणे मंडळींना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी यासाठी जमलेलो आहोत की आपल्या शाळेने जो काल बाल वैज्ञानिक ही जी स्पर्धा होती, तेच तालुकास्तरीय त्रेपन्नावी वैज्ञानिक स्पर्धा ही आपण सहभाग घेतल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीनं एक प्रयोग सादर केलेला होता आणि त्या प्रयोगाला आपल्या शाळेची विद्यार्थिनी या ठिकाणी जान्हवी राहुल सोनवणे ही विद्यार्थिनी केज तालुक्यातून सर्वप्रथम आल्याबद्दल तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आपल्या संस्थेचे डायरेक्टर माननीय धनेश्वरजी उत्तमरावजी गायकवाड साहेब हे आपल्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमास आले, त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. यानंतर जान्हवीचे वडील, आजी आजोबा हे पालक या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी आपण तीन टाळ्यांच्या गजरामध्ये. त्याचबरोबर आपल्या विज्ञान विषयाचे शिक्षक श्रीमान श्रीहरी राऊत, श्रीमान बनसोडे सरजी, महादेव भुसारी यांनी या प्रयोगासाठी बरंचसं मार्गदर्शन या विद्यार्थिनींना केलं आणि आपल्या शाळेचं नाव तालुकास्तरीय प्रदर्शनामध्ये त्रेपन्नाव्या पहिल्या क्रमांकानं आलं, त्याबद्दल या तिघांचंही आपल्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, मुख्याध्यापकाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचंही या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मी श्रीमान आपल्या संस्थेचे डायरेक्टर माननीय धनेश्वरजी गायकवाड साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान राऊत सर यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
खाली कशाला उतरायला लागला? यानंतर जान्हवीचे वडील यांचा या ठिकाणी राहुलजी सोनवणे यांचा सत्कार मी शाळेत मुख्याध्यापक राहुल. त्याचबरोबर जान्हवीला अतिशय लहान वयापासून वयापासून चांगलं शिक्षण देण्यासाठी ज्यांनी प्रेरणा दिली असे त्यांचे आजी आणि आजोबा यांचंही या ठिकाणी राऊत सरांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
मुलीच्या हाती घ्या.
त्याचबरोबर
हा, ठीक आहे. वाघमारे, वाघमारे घ्या.
हा आपल्या शाळेची विद्यार्थिनी प्रेरणा वाघमारे यांना मी विनंती करतो की जान्हवीच्या आजींचं स्वागत या ठिकाणी करावं आणि पुष्पगुच्छ देऊन.
वाघमारे तुला जाऊ द्या पुष्पगुच्छ द्या हातात.
धन्यवाद. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती कुमारी जान्हवी राहुल सोनवणे यांचाही या ठिकाणी सत्कार मी हो ना प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ हार देऊन सत्कार करावा असं मी
खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा.
असं गोड गोड टाका ना, असं गोड.
नाना ये समोर. नाना महत्वाचे आहेत अजून. लेकरू खाली ठेवा, लेकरू राहू दे खाली.
त्रेपन्नाव्या केज तालुका तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये गणेश गायकवाड यांच्यातर्फे शाल श्रीफळ धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, काल त्रेपन्न व त्रेपन्नवा केज तालुका स्तरीय वैज्ञानिक प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन भरलं होतं. तालुक्यामध्ये जवळजवळ दोन अडीचशे शाळा आहेत. किती? दोन अडीचशे शाळा. या दोन अडीचशे शाळांनी आपापला प्रयत्न केला होता. प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग आणले होते. आता बनसोडे सर त्यांचं मार्ग सांग मनोगत व्यक्त करताना किंवा जान्हवी व्यक्त करताना सांगलंच. तर या दोन अडीचशे शाळांमध्ये आपला पहिला नंबर आहे. आणि मला वाटतंय शाळा स्थापन झाल्यापासून, विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, शाळा स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा विज्ञान प्रदर्शनामध्ये आपली शाळा पहिली आली तालुक्यात. तसं पाहिलं तर आमच्या शाळेचा नावलौकिक प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये बी आहे. नेरकर सरांनी दरवर्षी दोन तीन विद्यार्थी तालुका, जिल्हास्तरीय, विभागीय स्तरावर आणलेलेच आहेत. पुन्हा चित्रकला स्पर्धेमध्येही आंबाड सरांनी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक मिळवले आहे. पण विज्ञान हा विषय इतका संवेदनशील आहे, इतका जबरदस्त आहे. विज्ञानमध्ये पारितोषिक मिळणं म्हणजे तेवढं सोपं नाही. कसं सोपं नाही विद्यार्थी मित्रांनो. विज्ञान म्हणजे अगोदर विज्ञानाची भाषा लक्षात घ्या. विज्ञान म्हणजे प्रत्येक गोष्टीवर चिकित्सात्मक अभ्यास करून त्याचा संशोधन करून काय घडतंय हे बघण्याची पद्धत म्हणजे विज्ञान. मग एखादी घटना घडली, आपण काय म्हणतो, देवाला गेलो की मेसाई मसोबा सुखानं ठेव, पण ती मेसाई मसोबाच आहे का दगड आहे? याचं ज्यावेळेस आपण संशोधन करतो, ज्यावेळेस त्याचे परीक्षण करतो, परीक्षा घेतो, माहिती घेतो, त्यावेळेस त्याला म्हणायचं विज्ञान. हवा वाहती, सूर्यप्रकाश पडतोय, वनस्पती वाढते, आपली वाढ होती, पण आपली वाढ का होते? वनस्पती का वाढतात, सूर्यप्रकाश का पडतो? हे आपण ज्यावेळेस प्रयोगात्मक किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्यावेळेस पाहता त्यावेळेस आपल्याला निष्कर्ष, हा विज्ञानचा प्रयोगाचा शेवटचा भाग असतो निष्कर्ष. त्याच्यात तीन टप्पे आहेत. प्रयोगही उघडून बघा.
तीन टप्पे येते. शेवटचा निष्कर्षवाद आहे, म्हणजे आपण अनुमान काढतो की हा ही घटना यामुळं अशी घडते.
वैज्ञानिक प्रदर्शन होतं आमचं, आम्ही तिथे गेलो होतो. पण इथून जाताना मला रात्री खूप सपोर्ट केला, तुला यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे. म्हणजे मला सरचा इतका सपोर्ट झाला. तिथं पण श्री सर, बनसोडे सर, इतकं त्यांनी पण मिळून मला सपोर्ट केला. ती जर नसते तर माझा पहिला नंबर आलाच नसता. राऊत मॅडम सारखा फोन करायला होत्या. म्हणजे एवढं की सरला आमची इतकी काळजी आहे ना, आपल्या सर्वांची इतकी काळजी आहे ना. आधीच आधी तर भीती तर इतकी वाटत होती, पण सर ना माझ्या पाठीमागे खबरून मला सांगितलं, भिऊ नको, काय विचारणार. तिथं फक्त प्रश्न विचारत होते आणि सांगत होते कसं किती कसं बनवायचं, त्याला किती काय काय टाकायचं, एवढंच विचारत होते. पण सर माझ्यासमोर इथे ते शिक शिक- मला प्रश्न विचारले, पण सर तिथं श्री सर, बनसोडे सर थांबून मला सांगत होते, भिऊ नको, भिऊ नको. म्हणजे मला राऊत सर, श्री सरचा इतका सपोर्ट होता, त्याच्यामुळे आज माझा पहिला नंबर आला. धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपले ग्रामपंचायत सरपंच
सर बोला सर.
त्यांनी मार्गदर्शन करा.
सर तुम्ही नाही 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 सर, बोला.
हा, बोल, बोला बोला बोला. मी बोलोय मी बोलोय दोन दोन शब्द.
नाही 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 बोला.
ठीक आहे, त्यांची इच्छा नाही. आपण या ठिकाणी कार्यक्रमाचा समारोप करू. नेरकर सरांना विनंती करतो की आपण
असं बाबा.
हम्म.
लेकर गाडी चॉकलेट
चला, आणा, आणा, आणा.
शाळेच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर श्रीमान राहुलजी सोनवणे हे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचाही शाळेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जानूचे आजी आणि आजोबा.